अरे जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, बघ जळतोय मराठवाडा रे.
त्या काळात जातीयवाद प्रचंड फोफावला होता. स्वतःला उच्चवर्णीय समजणारा तथाकथित सवर्ण समाज दलित समजल्या जाणाऱ्या समूहाला तुच्छतेची वागणूक देत होता. या जातींना भेदभावाची वागणूक तर दिली जात होतीच, परंतु त्यांच्या मनात भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याबद्दल देखील कमालीचा द्वेष होता. या द्वेषाची परिसीमा इतकी टोकाची होती की बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीला गावात येण्यास देखील मनाई केली जात होती. हिंगोलीच्या दाईटना या गावात babasaheb ambedkar जयंतीची मिरवणूक अडवण्यात आली होती. मिरवणूक गावात नेणारच या निर्धाराने रस्त्यावर घट्ट पाय रोवून गणेशराव पडघन गुरुजी उभे ठाकले होते.
कोण जयंती अडवते, कुठली अडवते ते बघू म्हणलं आपण. आणि मग तिथल्या पोरांनी रुमणा जवळा इकडच्या पोरांनी जयंत्या काही कॉलेजला पोरं होते करायला सुरुवात केली. आणि तिथं प्रमुख पाहुणे मग कोण? आम्ही मास्तरच. प्रत्येक गावाला जयंत्या साजऱ्या करायला आम्ही सुरुवात केली. तिथे साळापुरी आणि ब्रह्मपुरी नावाचं गाव आहे. त्या साळापुरीचा ब्रह्मपुरीचा पोलीस पाटील म्हणजे सोळा गावचा पाटील. ती काय पद्धत होती ती तिथे सोळा गावचा तो एक पाटील. त्यांना आदल्या वर्षी तीच मिरवणूक अडवली होती तिथं. हे लोखंडे वकील आपले होते गेलेले परभणीचे, काही केले नाही, परत आले. आता माझी ओळख नव्हती खेड्यापाड्यामध्ये जास्त, मी नवीनच गेलेलो होतो. कोट नेकटाय लावून गेलो मी. सांगितलं मला गुरुजी काही असं म्हणू नका म्हणलं, हं वकील साहेब मला म्हणून. ठरल्याप्रमाणे आम्ही मिरवणूक निघाली. लोक आले आपले भरपूर त्या वर्षी आले ना ते पोलीस पाटील, सरपंच, पोलीस पाटील, त्यांनी मिरवणूक अडवली. म्हटलं काय झालं बाबा, मिरवणूक आम्ही जाऊ देत नाही आमच्या गावातून. काय जाऊ देत नाहीत म्हणलं तुम्ही? बाबासाहेबांच्या फोटोची मिरवणूक आम्ही जाऊ देत नाही. म्हणलं पोलीस आहे माझ्यासोबत, परवानगी घे आम्ही काढलेली. ती परवानगी आणली तरी आमच्या गावातून नाही जाऊ देत म्हणलं आम्ही. आपण कोण? नाही मी पोलीस पाटील. फार वा वा, पोलीस पाटील, बरं झालं म्हणलं पोलीस पाटील.
पोलीस पाटलाचं काय काम आहे मला सांगा बरं.
हं.
गावात कायद्याच्या विरुद्ध एखादी कोणी गोष्ट घडली तर ती पोलीस स्टेशनला कळवायचं का? पोलिसांच्या कायदा हातात तुम्हीच घ्यायचा काय? नाही. मग तुम्ही असं करा, माझं नाव लिहून घ्या, या लोकांची नावं लिहून घ्या आणि पोलीस स्टेशनला कळवा की हे कायद्याच्या विरुद्ध अशी अशी गोष्ट करायला लागले.
हं.
मग पोलीस येतील, पोलीस आम्हाला धरून नेतील, काय करायचं ते करतील, तुमची आमच्यात कशाला वाद?
हं. बरोबर.
सरपंच म्हणते, पाटील खरं आहे की होते खेड्यातली माणसं, पाटील तेच खरं आहे रो, आपल्यात आपल्यात कशाला वाद करायचा, सांगतील पोलीस काय करतील ते करतील.
हं. हं.
अरे मग पोलीस काय करतात तर पोलीस तर त्याच्या संगच आहे, जाऊ द्या म्हणे, मग जाऊ दे ना, आपल्याला काय बिघडलं. असं म्हणून मिरवणुकीला म्हणलं नाही, आता सोडून तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही आमच्यासोबत चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला स्वाभिमानी समाज गावागावातील जातीयवादाविरोधात संघटित होऊन संघर्ष करत होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या वर्षी तत्कालीन मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याच्या मागणीसाठी Maharashtra भर आंदोलन पेटले. नामांतराला विरोध करून गावागावात दलित समूहावर हल्ले होऊ लागले. मूळचे वाशिम जिल्ह्यातील जुमडा गावचे रहिवासी गणेशराव पडघन गुरुजी हिंगोली जिल्ह्यात शिक्षकाची नोकरी करत होते. पडघन गुरुजी खेडोपाड्यात दलित समूहाला आधार देण्यासाठी गावागावात जात होते.
नामांतराला विरोध झाला. विरोध झाल्यावर ठिकठिकाणी अन्याय अत्याचार होऊ लागले. काही काही ठिकाणी रात्रीतून आपल्या लोकांवर हल्ले करायचा बेत मला कळायचा. तेव्हा रात्रीच्या टायमाला पोरांची एक टोळी करून गावातल्या जवळ्यातल्या मी रात्रीला त्या गावाला भेट द्यायला जायचो आणि गावातल्या आपल्या लोकांना सांगायचो की काही काळजी करू नका, मी आहे तुमच्या पाठीशी, काही घाबरायचं कारण नाही.
हं, हं.
रात्रीच्या रात्री अंधारात आणि परत यायचो, सेवेत असताना, नोकरीत असताना.
हं, हं. हं. अच्छा.
हो, तर भोवतालच्या प्रत्येक गावाला मी आहो, घाबरू नका असं म्हणत फिरायचो आम्ही रात्री.
पाहता पाहता नामांतर आंदोलन Maharashtra भर पेटले. नामांतर कृती समिती विरोधात नामांतराला विरोध करणारी समिती समोरासमोर उभी ठाकली. नामांतराच्या समर्थनात Maharashtra भर काम करणाऱ्या संघटनांनी एकत्र येत विद्यापीठावर धडक देण्याची तयारी सुरू केली. पण याच बैठकीत नागपूर ते तत्कालीन औरंगाबादपर्यंत लाँग मार्च काढण्याचा निर्धार नामांतर आंदोलनातील नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केला.
नामांतरवादी कृती समिती ही नामांतराच्या अंमलबजावणीसाठी
हं.
डॉक्टर बाप बाप प्राध्यापक बापूराव जगताप औरंगाबाद यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली.
हं,
तर नामांतक विरोधक कृती समिती ही गोविंदभाई सराफच्या नेतृत्वाखाली होती.
हं, हं,
ते विरोध करण्याचं काम करत होती आणि ही जगतापच्या नेतृत्वाखालील नामांतरवादी कृती समिती, नागरिक कृती समिती यांनी हे काम सुरू केलं.
हं,
दरम्यान नागपूरमधून एक नामांतरवादी कृती समिती झाली,
हं,
बाबा दळवी वगैरे हे त्याच्यातली कृती समिती होती. ही ही कृती समिती काम नामांतरच्या फेवर करू लागली. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी जेव्हा औरंगाबादला धडक मोर्चा काढायचं सगळ्या लोकांनी ठरवलं, तेव्हा नामांतरवादी कृती समिती हे बापूराव जगतापची कृती समिती, बाबा दळवीच्या नेतृत्वाखाली नागपूरची कृती समिती
हं,
आणि बाबा आढावच्या नेतृत्वाखाली कृती समिती, या सगळ्यांनी एकच ठराव केला की कसेही करून सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीला मराठवाडा युनिव्हर्सिटीवर सर्वांनी दाखल व्हायचं आणि जबरदस्तीने नामांतर करायचं, असं धडक द्यायची असं ठरवलं.
हं,
तर जेव्हा नागपूरला बैठक झाली या कृती समिती, बापूराव जगताप वगैरे होती त्या की धडक तर द्यायची सर्वांनी मिळून, पण कशा प्रकारे.
हं,
त्यावेळेस जोगेंद्र कवाळे सरांनी लॉंग मार्चची कल्पना मांडली की लॉंग मार्च मी या दीक्षाभूमीहून औरंगाबादपर्यंत पैदल मार्च घेऊन येतो.
हं,
त्यावेळेस ती कल्पना सगळ्यांनीच उचलून धरली. बापूराव जगताप तर मोठा सद्गदित झाला, पण एवढं धाडस कोण करणार? तर तिथून कवाडे सरांनी सांगितलं की स्वतः करणार. आणि मग त्यांनी तिथून लॉंग मार्च काढला.
अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशीचा दिवस उजाडला. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी हजारो लोक नागपूर ते तत्कालीन औरंगाबादपर्यंत आगेकूच करू लागले. रस्त्यात मोठमोठ्या सभा होऊ लागल्या. ही बातमी रेडिओ, वर्तमानपत्राद्वारे गावागावात पोहोचू लागली. Maharashtra तला आंबेडकरी समाज नामांतराच्या घोषणेने पेटून उठला, रस्त्यावर उतरू लागला. ज्या अनगावात नामांतराची मागणी करणाऱ्या पन्नास कुटुंबाची घरे पेटवण्यात आली, त्याच अनगाव येथून गणेशराव पडघन गुरुजींनी दुसरा एक लॉंग मार्च काढला, जो पुढे राहिरी येथे मुख्य लॉंग मार्चमध्ये सामील होणार होता.
एकदम नामांतराच्या घोषणेनं, लॉंग मार्चच्या घोषणेनं एकदम सगळं आंबेडकरवादी चळवळीचा झाल्यासारखा झाला पूर्ण. आणि प्रत्येक माणूस त्यावेळेस टी व्ही नव्हती, रेडिओ ऐकत होता. रेडिओच्या बातम्यात लॉंग मार्च कुठपासून कुठपर्यंत आला आणि त्या ठिकाणी जी रात्री सभा व्हायची त्या सभेमध्ये जे कवाडे सर बोलायचे ते थोडंसं भाषण हे त्यावेळेस त्या रेडिओवर ऐकायचं, लोक ऐकायची रेडिओ, आणि त्यामुळं वातावरण बदलून गेलं. आणि ते वातावरण पाहून त्यांच्या त्या साप्ताहिक jaybhim देखील त्यांचा प्रसार झाला. साप्ताहिक jaybhim त्यावेळेस जोरात चालत होतं. ते पाहून ज्या आडगावमध्ये, आडगाव रंजेबुवा मध्ये पन्नास घरं आपले जाळले गेली होती नामांतराच्या आंदोलनात, त्या आडगावमधून त्या लॉंग मार्चला सपोर्टिंग लॉंग मार्च म्हणून मी एक लॉंग मार्च काढला.
राहेरी येथे पोहोचताच पोलिसांनी लॉंग मार्चवर लाठीचार्ज केला. सरकारने जमावबंदी लागू केली, पण साहेबांच्या विचाराने जागृत झालेले, आंबेडकरी अस्मितेने पेटून उठलेले लोक तेथून घरी परतले नाहीत, तर मिळेल त्या वाहनाने सहा डिसेंबरपर्यंत तत्कालीन औरंगाबाद येथे पोहोचले.
योगायोगानं दुसऱ्या दिवशी लॉंग मार्च अडवला. लॉंग मार्च अडवला हा त्या राहेरीजवळ मुख्य लॉंग मार्च अडवला, कारण दुसऱ्या दिवशी काँग सरकारनं जमाबंदी आदेश लागू केला, म्हणून पाच माणसाच्या वर कोणाला जाता येईना. म्हणून आमचाही लॉंग मार्च आट्यापर्यंत गेला नाही की आट्टा पोलिसांनी अटक केलं. वसमतून निघालेला लॉंग मार्चही अटक केली, परंतु लोक माघारी फिरले नाही. अटक केलेले लोक घरी वापस आले नाही. पाच पाचच्या रांगेनं ते परभणीपर्यंत गेले, कोणी रेल्वेने गेलं, मग पुढे कसे कसे गेले, पण वापस नाही आले. ते अखेर औरंगाबादला सहा डिसेंबरला सगळे औरंगाबादमध्ये पोहोचले.
बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेल्या गणेशराव पडघन यांनी पूर्ण वेळ स्वतःला आंबेडकरी चळवळीत झोकून दिले. तत्कालीन औरंगाबाद येथे नामांतराचा ठराव मांडण्यासाठी झालेल्या अधिवेशनात त्यांच्यावर लाठी हल्ला देखील झाला होता. नामांतराच्या मागणीसाठी आग्रा ते दिल्ली पायी मोर्चात सहभागी होऊन त्यांनी शिष्टमंडळासोबत तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची भेट घेण्याचा निर्णय केला, परंतु इंदिरा गांधी यांनी भेट नाकारली. त्यानंतर माघारी न फिरता कार्यकर्त्यांनी जेल भरो आंदोलन केले. कार्यकर्त्यांचा असंतोष पाहता त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांना इंदिरा गांधींनी वेळ दिली.
नामांतर आंदोलनामध्ये आग्रा ते दिल्ली चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते सत्तावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आम्ही चौदा एप्रिल आग्र्याची करून पंधरा एप्रिलपासून आग्रा ते दिल्ली पंचवीस एप्रिल म्हणजे पंधरा दिवस सातत्यानं चालत गेलो. पै पैदल साडेचार हजार लोकांसोबत होती, दीड हजार स्त्रिया आणि तीन हजार माणसं, एवढा ताफा नॅशनल हायवेनं चलत चलत आम्ही दिल्लीला पोहोचलो. दिल्लीला गेल्याच्यानंतर दिल्लीला आम्ही जेव्हा मोर्चा घेऊन गेलो तेव्हा तत्कालीन प्रधानमंत्री या इंदिरा गांधी ह्या आम्हाला भेटल्या नाही, ह्या बाहेर दौऱ्यावर निघून गेल्या. आम्हाला राष्ट्रपतीची भेट घेऊ दिली नाही. मोर्चा आमचा अडवला, अडवला तर आम्हीही बंड केलं. पोलिसांनी मोर्चा अडवला, लोकांना जेलमध्ये घातलं. जेलमध्ये घातलं तर आम्ही जेलमध्ये जात असताना आम्हाला कुठल्याही प्रकारे इंदिरा गांधीची भेट घ्यायची होती, पण दिल्लीचे लोक इतके पेटून उठले एका भाषणानं सरांच्या की ते म्हण नाही नाही हम जेल जाएंगे, हम जेल जाएंगे बोले. सर मग आता हे जेल जाएंगे, आपण नाही म्हणलं तर ये बी डरपोक म्हणतील आपल्याला बी, आपण जाऊ पण तुम्ही दोन चार लोक जेलमध्ये येऊ नका म्हणून, मी जातो याच्याबरोबर, तुम्ही राहा. कारण दिल्लीचा आमचा तो अशोकच्या सांगे की आता दिल्ली आता पेटून उठल म्हणून नंतर हा जर हे लोक जेलमध्ये गेले तर त्याचं नियोजन करण्यासाठी तुम्ही बाहेर राहा. म्हणून आम्ही बाहेर राहिलो आणि लोक जेलमध्ये गेले. पुन्हा गव्हर्नमेंटनं ते जेलमधले लोक ताबडतोब सोडून दिले आणि आश्वासन दिलं की उद्या सकाळी इंदिरा गांधीची तुमची भेट होणार आहे. आणि मग म्हणून आम आमचे सगळे लोक जेलमध्ये आले. ठरल्याप्रमाणे उद्या सकाळीच इंदिरा गांधीची भेट घेण्यासाठी शिष्टमंडळाला घेऊन जायला पोलीस आले.
स्वतः पेशाने शिक्षक असलेल्या पडघन गुरुजींनी संघर्षाचा मार्ग स्वतः निवडला. पूर्ण वेळ आंदोलनात उतरल्यानंतर त्यांना स्वतःची नोकरी सोडावी लागली. कित्येक दिवस जेलमध्ये काढावे लागले.
बाजारच्या जवळ आसोला पाटीवर त्यांनी रस्ता रोको केला आणि त्यामुळं ते तेहतीस माणसं आणि तेरा स्त्रिया यांच्या टोळीला अटक करून नेलं तिथं पोलिसांनी. आणि मला नंतर दोन दिवसानंतर हिंगोलीत अटक केली. आणि मला अटक करून नेल्यावर मला म्हणजे एकशे एकावन्न तीन मध्ये नेलं प्रिव्हेन्शनमध्ये.
तर मग तिथे गेल्यानंतर हे लोक सगळे एका बराकमध्ये ठेवली होती. तर मला जेलर साहेबांनी विचारलं की बुवा तुम्हाला क्लास वन आहे, तुम्हाला वेगळी रूम देता येते मला, तर तुम्हाला वेगळे रूम देऊ का ह्या लोकांमध्येच राहता? तर मी म्हटलं मला वेगळं कशाला देता, मी माझ्या लोकांमध्येच राहतो ना.
गणेश उत्सव काळात देखील त्यांना अटक केली गेली होती. ही अटक म्हणजे पोलिसांनी आंबेडकरी कार्यकर्त्यांवर केलेला जुलूम असल्याची त्यांची भावना होती. त्यांनी याबाबत स्वतः कोर्टात आर्ग्युमेंट केले. कोर्ट देखील जातीयवादी आहे का, असा खडा सवाल त्यांनी उपस्थित केला होता.
की गणेश उत्सवात काही होणार नाही माझ्याकडून, किंवा मी गव्हर्मेंट सर्वंट आहे, तशी काही गोष्ट झालेली नाही, उलट माझ्या नावातच गणेश आहे हेही प पटवून सांगणं, तरीही मॅजिस्ट्रेटचं समाधान झालं नाही. पंधरा दिवस ठेवलं तर काय बिघडलं, काय बिघडलं? मग मला आला राग, राग आला. म्हटलं सर मे I म्हणलं, म्हणजे मॅजिस्ट्रेटलाच स्वतःला विचारलं, म्हटलं सर मे I, म्हणजे यस. आणि मग मात्र एका एका आरोप जे पोलिसांनी माझ्यावर लावले होते, जेलमध्ये मला अभ्यास झाला होता त्याचा, प्रत्येक आरोपाचं खंडन मी माझ्या वीस मिनिटाच्या आर्ग्युमेंटमध्ये प्रत्येक आरोपाचं खंडन केलं. एवढंही करून शेवटी मी काय म्हणणार होतो हे तेलगोटे वकिलांनी ओळखलं होतं, यो ते मला त्यांनी म्हणू दिलं नाही. म्हणलं की बाबा या तत्कालीन परभणी जिल्हा होता, परभणी जिल्ह्यामध्ये पोलिसांचं मला आभार मानावं लागतील की परभणी जिल्ह्यामध्ये ज्या काही लोकांवर दारू काढण्याच्या केसेस असतील, काही चोरीच्या केसेस असतील ते बुद्धाने केलेल्या, त्या लोकांनाही दारू काढायला मीच लावली, चोऱ्या करायला मीच लावले, असा आरोप केला नाही. याच्याबद्दल पोलिसांचे धन्यवाद मानतो. बाकी तर सगळे आरोप केलेत म्हटलं तर सर्व सर्वच लोक हसले. तर वरीलप्रमाणे सगळे माझ्या विरुद्ध लावलेले आरोप हे निकालच आहेत, निकालच आणि खोटे आहेत. आणि एवढंही करून जर सन्माननीय कोर्टाला ते मान्य असेल तर मी म्हणणार होतो ते तेलगोटे साहेबांनी म्हणत तरी कोर्टसुद्धा जातीवादी असं म्हणणार होतो मी, पण तेलगोटे साहेबांनी म्हणलं थांबा थांबा.
एकशे एक्कावन्न कलम पाच ऑगस्टला अंमलात आले, पण एका आठवड्यातच या कलमाअंतर्गत अटक होणारी व्यक्ती हे पडघन गुरुजी होते. हा किस्सा ते अभिमानाने सांगतात.
विशेषतः सगळे वकील जमले होते, कारण एकशे एकावन्न तीन ब हे पाच ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशीला राष्ट्रपतीनं संमत केलं होतं.
आणि सतरा ऑगस्टचा आरोपी मी, म्हणून ते सेक्शन नवं आलं आणि ते सेक्शन फार मोठ्या माणसाच्या विरुद्ध वापरायचं सेक्शन होतं. म्हणून सगळी वकील मंडळी एवढ्या मोठ्या माणूसच कोण हा या आरोपामध्ये केला, ते सगळेजण जमले होते. आणि मी जेव्हा माझ्या आरोपाचं प्रत्येक गोष्टीत खंडन केलं तेव्हा प्रत्येकाला असं वाटलं की आता सुटका होईल, कारण कोण काहीच ठेवलं नाही ना पोलिसांच्या आरोपाचं, माझी सुटका होईल असं निश्चितच वाटलं. परंतु सगळं घेतलं क त्या न्यायाधीशानं आणि शेवटी it will not be so harmful if the accused may be kept in my custody for a period of fortnight. शेवटचा रिझल्ट त्यांना असंच दिला. मग सगळे लोक नाराज झाले. मग आमचे तेलगोटे मात्र म्हणले की सगळे लोक नाराज झाले तरी मी खुश आहो, कारण कोर्टामध्ये तुम्ही इतकी चांगली आर्ग्युमेंट केली म्हणे, एखाद्या वकिलालाही करता येणार नाही. आणि पंधरा दिवस राहिलोच होतो जेलमध्ये, माझी भीती संपली होती. आणखी पंधरा दिवस राहील काय हरकतच नव्हती ना मला, म्हणून पुन्हा पंधरा दिवस मला जेलमध्ये काढावं लागले.
नोकरी सोडल्यानंतर कुटुंबावर आर्थिक संकट आले होते. कुटुंबाचा दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण याची मोठी अडचण झाली होती. पण या सर्वावर त्यांच्या पत्नी सुनीता पडघन यांनी मात केली. विद्यापीठावर बाबासाहेबांच्या नावाचा लागलेला बोर्ड पाहून त्यांना सोसलेल्या दुःखाचा आज अभिमान वाटतोय.
ज्यावेळेस आंदोलन केलं होतं त्यावेळेस पंधरा दिवस जेलमध्ये होती, तेव्हा माझे दोन्ही तिन्ही लेकरं बिमार होते.
हां. हं. हं.
मग त्यावेळेस बिन समजा निभवलं दवाखाना वगैरे करून सगळं मग चालवलं. पण आता आता एकदम चांगलं वाटते, म्हणजे नामांतर झालं, मनाला समाधान वाटलं की बाबा आपण जे केलेलं सगळं काही चांगलं झालं.
भारतातील आंबेडकरी विचार आज साता समुद्रापार पोहोचले. परदेशातील शोषित वर्ग बाबासाहेबांच्या संघर्षातून प्रेरणा घेत भेदभावाविरोधात संघर्ष करतोय. स्वतःला गाडून घेत बाबासाहेबांच्या संघर्षाचे पिवळे धम्मक कोंब जिवंत ठेवणाऱ्या पडघन गुरुजीसारख्या कार्यकर्त्यांच्या त्यागावर निळा ध्वज आज अभिमानाने फडकतोय. तो तसाच फडकत राहावा यासाठी असे असंख्य पडघन गुरुजी निर्माण होण्याची गरज आहे.